नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य ओपनचं मैदान पार पडतंय, अतुल बाबा केसरी 2025, वडगाव हवेली कराड या ठिकाणी. आणि मित्रांनो, याच मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे 3 लाख, 2 नंबरला असणार आहे 2 लाख, तर 3 नंबरला असणार आहे 1.5 लाख, 4 नंबरला असणार आहे 1 लाख. असं लाखामध्ये बक्षीस असणार भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय. याच मैदान मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी बकासूर आला आहे आणि बकासूरसोबत छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन पाहणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, रुस्तम हिंद केसरी माहिब्या देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि माहिब्यासोबत असणार आहे मुरुमकरांचा सुंदर. त्याचबरोबर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस अर्जुन अर्जुन आपल्याला MM नाना पेटनाका यांचा राजा पाहताना दिसणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्याला वेगात शेवट म्हणून ओळखलं जातं असा वेगात शेवट पंचमिंद केसरी सर्जा, सर्जासोबत आपल्याला नांद्या पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, सर्वच विठ्ठलांना प्रेमींना प्रश्न पडला असेल, विठ्ठल नानांचा तेजा मैदानासाठी दिसणार का? तर मित्रांनो, तेजा देखील या मैदानासाठी सज्ज झाला आहे आणि तेजासोबत आपल्याला गजा 4x4 पाहताना दिसणार आहे. म्हणजेच काय तर तेजा आणि गजाची गाडी या मैदानासाठी सज्ज झाली. तर मित्रांनो, सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज एक नंबर कोण करेल हे कमेंट करून नक्की सांगा. चालतं मग, भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.